दिवाळी आली म्हटलं की शेवाचा लाडू सर्वजणच बनवायला घेतात, कारण दिवाळीमध्ये लाडू हा प्रकार सर्वांनाच आवडतो. पण बऱ्याच ठिकाणी हा शेवाचा लाडू बनवताना ज्यावेळेस शेव काढली जाते ना, तर ती शेव कच्ची ठेवली जाते आणि कच्ची शेव ठेवल्यामुळे ती ना जास्त पाक पित नाही आणि मग लवकरच लाडूला बुरशी यायला चालू सुद्धा होते. लाडूला बुरशी येण्याचे दोनच प्रकार आहेत, ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. पण तुम्हाला सुद्धा माहिती आहे की नाही, लाडूला खूप जास्त मेहनत आहे आणि मेहनतीचा पदार्थ जर जास्त दिवस टिकवून खायचा असेल तर थोडाफार कष्ट तर घ्यायलाच हवं की नाही. मग काय करायचं, पाक जास्त जर जेवढी शेव जास्त पाक पेईल ना तेवढे तुमचे लाडू असे जास्त दिवस टिकून राहतील. महिनाभर म्हणाल तर महिनाभर सुद्धा हे लाडू तुम्हाला खाता येतील. जर कच्ची शेव ठेवून जर पाक नाही पिले तर तुमचे लाडू मात्र जास्त दिवस टिकणार नाहीत आणि ते लगेचच बुरशी धरायला चालूसुद्धा करतात. तुम्ही आता पाहिलंच असेल माझ्या लाडूच्या शेवेमध्ये किती पाक बसलेला आहे आणि शेवटी कसलं मोकळं सुटसुटीत ते बॅटर झालेलं आहे लाडूचं. लाडू बांधण्यासाठी एकदम इझिली लाडू वळत सुद्धा होते आणि खायला तर एक नंबर झालेले होते. लाडू बघूनच तुमच्या लक्षात येत असेल की लाडू किती मस्त मऊ, तोंडात टाकताच विरघळणारा असा शेवेचा लाडू तयार झालेला आहे. पण ओळखू सुद्धा येत नाही की नेमका हा शेवेचाच लाडू आहे का. तर चला नेमकं आईने कोणकोणते पदार्थ या लाडूमध्ये घातलेले आहेत हे तुमच्यासोबत शेअर करते आणि वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करते. एकदम परफेक्ट प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्यासाठी तुम्हाला माप घ्यायचं आहे, कोणतंही तुमच्याकडे असेल ते. माझ्याकडे चिपटं होतं म्हणून मी इथे चिपट्याच्या मापाने 3 चिपटे डाळीचं पीठ घेणार आहे. तर बरोबर 3 चिपटे इथे मी डाळीचं पीठ घेणार आहे. डाळीचं पीठ 3 चिपटे घेतलं ना म्हणजे पाक लाडूचा बनवताना सुद्धा सोपा पडेल, कारण माप व्यवस्थित असलं की लाडू सुद्धा व्यवस्थित बनतात आणि लाडू सुद्धा बनवायला अगदी सोपे होऊन जातात. म्हणजे अवघडातला अवघड पदार्थ जरी असला ना तरी पण सोपा होऊन जातो. माप जर व्यवस्थित घेतलं तर कुठलाही पदार्थ बनवायला एकदम सोपा होऊन जातो. तर बघू शकता बरोबर 3 चिपटे इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल बरोबर मापून 3 चिपटे इतकं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हळद मी यामध्ये का घातली नाही तर सांगते. तर इथे मी 2 कलर वापरून डाळीच्या पिठाचे शेवेचे लाडू तयार करणार आहे. जर तुम्हाला कलर नसेल टाकायचा तर तुम्ही इथे हळद वापरू शकता. म्हणजे 2 ऑप्शन आहेत. कलरचा लाडू जर नसेल बनवत तरच हळद टाका आणि कलरचे 2 कलर मिक्स करून लाडू बनवत असाल तर हळदीची गरज अजिबात नाही. तर चला आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित हे पीठ एकजीव तयार करून घेते आणि नंतर पीठ मळल्यानंतर तुम्हाला दाखवते. पीठ मळत असताना थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. बघा दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने तुम्हाला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आता एवढ्यावरच पीठ मळून आपलं झालेलं नाही, तर मेन म्हणजे प्रोसेस आपल्याला ही करायची आहे की पीठ मळून झाल्यानंतर पिठामध्ये आतमधल्या जेवढ्या काही गाठी आहेत त्या छान अशा हाताने फोडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या होतील तेवढ्या आतमध्ये पिठामधल्या गाठी तुम्हाला फोडून घ्यायच्या आहेत. पीठ मळून झालं की तुम्हाला थांबायचं नाही. ही प्रोसेस करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही पीठ मळतात पिठामधल्या आतमधल्या गाठी तशाच ठेवल्या, गाठी जर तुम्ही व्यवस्थित फोडल्या नाहीत आणि शेवग्या वाटत तसंच पीठ टाकलं आणि ती तशी शेव काढायला घेतली तर शेव हवी तशी तुम्हाला येणार नाही, कारण गाठीच असल्यामुळे शेव तुमची पडू सुद्धा शकणार नाही शेवग्या वाटं.
तर बघा, एक ना एक गाठ मी पिठातली छान अशी फोडून सुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल छान असं सैलसर पीठ माझं झालेलं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे. छान सैलसर पीठ मी आईला मळून दिलेलं आहे, कारण मी पीठ मळेपर्यंत आई दुसरं काम करत होती, त्यामुळे मला पीठ मळायला सांगितलं होतं, म्हणून मी तिला व्यवस्थित छान असं सैलसर पीठ मळून दिलेलं आहे. पीठ चांगलं मळलेलं असल्यामुळे आता आईला माझ्या वळताना सुद्धा त्रास होणार नाही आणि शेवसुद्धा एकदम इझिली छान अशी निघली जाईल आणि तिच्या हाताला त्राससुद्धा होणार नाही. शेवगा छान असा अलगद हाताने ती फिरवत आहे. बघा, तिला कसला त्रास होत नाही, कारण पीठ छान जेवढं तुम्ही मळाल तेवढी शेव तुमची छान पडणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथली प्रोसेस आहे, कारण आता तेलामध्ये शेव काढलेली आहे आणि शेव छान अशी बुडबुडे यायला लागलेले आहेत आणि छान अशी शेव एका बाजूने छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही शेव कडक काढाल ना तेवढे तुमचे लाडू जास्त दिवस टिकणार आहेत. मेन म्हणजे लाडूला अजिबात बुरशी येणार नाही. महिनाभर म्हणाल तर महिनाभर सुद्धा हे लाडू तुम्ही खाऊ शकता, अजिबात खराब होत नाहीत. 100% गॅरंटी देते. तुम्ही एकदा ही पद्धत वापरून लाडू नक्की बनवून बघा. बघा, तुमचे लाडू बिघडणार सुद्धा नाहीत आणि खायला एक नंबर बनतील आणि जास्त दिवस टिकतील सुद्धा. तुम्ही व्हिडिओमध्ये आवाज तर ऐकला असेल, शेव किती कडक काढलेली आहे आईने. अशीच जर शेव काढली तुम्ही तरच तुमच्या लाडूला बुरशी येणार नाही, जास्त दिवस लाडू टिकतील. आणि पाक तर एवढी पिते नाही शेव, पाक पिऊन पिऊन अक्षरशः ते बॅटर कोरडं पडतं एवढी पाक पिते आणि पाक पिलेलं कुठलाही पदार्थ खूप जास्त दिवस टिकतो. आता पहिली शेव संपूर्ण काढून झालेली आहे. आता जे पीठ मळलेलं होतं ना मी, त्याच पिठाचे आईने दोन भाग केले होते आणि दोन्ही भागामध्ये वेगवेगळे कलर मिक्स केले, एक लाल कलर आणि एक पिवळा कलर, म्हणजे तीन प्रकारच्या शेव इथे तिने त्याच पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत. जी पहिली शेव काढली त्याच पद्धतीने सगळ्या शेव तिने काढून घेतल्या आणि नंतर शेव काढून झाल्यानंतर माझ्याकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायला दिलं. आता हे मिक्सरच्या भांड्यातली शेव जेवढी बारीक होईल ना शक्यतो तेवढी बारीक करून घ्यायची, जास्त पण बारीक नाही करायची, थोडी थोडी मोठी पण ठेवायची, नाहीतर मग शेवेचा लाडूचा आकार सुद्धा या लाडूमध्ये दिसणार नाही. तर पहा, आता इथे मी शेव सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. तर बघा, दाखवलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला इतपत तुम्हाला ही शेव बारीक सुद्धा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण शेव ती पहिली जी काढलेली होती ती बारीक करून घेतली. नंतर कलरची शेव सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ती सुद्धा छान प्रकारे जी पहिली काढली तशीच ही सुद्धा बारीक करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे लाल कलरची शेव सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये छान प्रकारे मी बारीक करून घेतली. तुम्ही कधी अशी कडक शेव काढून लाडू कधी बनवलेत का मला नक्की कमेंट करा, कारण माझ्या आईच्या पद्धतीने ही लाडू तुम्ही रेसिपी एकदा बनवून जर बघितली ना तर तिचं नाव काढल्याशिवाय तुम्ही राहणार नाहीत आणि कमेंट बॉक्समध्ये तारीफ केल्याशिवाय जाणार नाही. कडक शेव कशामुळे काढते आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर कडक शेव काढण्याचं एकमेव कारण म्हणजे कडक शेव काढल्यामुळे पाक जास्त पिते, हवा तितका पाक पिल्यामुळे जास्त दिवस लाडू टिकतात आणि बुरशीसुद्धा येत नाही लाडूला. 100%ची गॅरंटी. एकदा लाडू बनवा आणि महिनाभर खा, खरंच खूप छान आणि खूप टेस्टी लाडू बनतात.
तर आता पाक बनवण्यासाठी 1.5 तांब्या पाणी घेतलं आणि 2 चिपटे साखर घेतली. बरोबर 3 चिपट्याच्या मापाने पीठ घेतलं होतं की नाही डाळीचं, तर त्या मापाने तुम्हाला 2 चिपटे साखर घ्यायची आहे आणि 1.5 तांब्या पाणी घालायचं आहे. छान आता साखर त्या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर आणि पाणी एक जीव होत नाही तोपर्यंत त्याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग साखर खाली चिटकूसुद्धा शकते. तर छान खळखळून उकळी काढायची आणि आपला पाकसुद्धा इथे रेडी झालेला आहे. पाक फक्त एक तारी करायचा आहे, म्हणजे बोटाला चिकटला की पाक झाला म्हणून समजायचं. आता मिक्सरमध्ये शेवसुद्धा छान बारीक करून घेतली होती. आईने पाकसुद्धा तयार करून घेतला आहे. तर बोटाने चिटकूनसुद्धा दाखवलं तर एक तारी पाक तिने इथे तयार केलेला आहे. तुम्हाला प्रमाण जर व्हिडिओमध्ये समजलं नसेल तर परत एकदा तुम्हाला याचं प्रमाण मी सांगते. तर 3 चिपटे डाळीच्या पिठासाठी तिने 2 चिपटे साखर घेतली आणि त्यामध्ये 1.5 तांब्या पाणी घालून पाक एक तारी तयार केला.
खरं सांगायचं
सांगायचं म्हटलं ना, कडक शेव काढली ना त्याचा एवढा भरपूर सारा फायदा होतो ना, पाक तर एवढे पितात ना, मला सुद्धा पहिल्यांदा विश्वास नाही बसला. ती जेव्हा पाक टाकत होती ना, मला तर असं वाटायचं पातळ पातळ बॅटरच तयार झालं याचं, याचे लाडू नेमके येतील का नाही येतील त्याच टेन्शनमध्ये मी होते. मी तर सुरुवातीला तिला म्हणलं, आई हे काय करून बसलीस गं, याचे लाडू तर नाही आले ना तर बघ मग घरचे किती ओरडतील गं आपल्याला. ती म्हणली, बाई मी काय नवीन आहे का, नवीन करायला वाटते का तुला. मला सुद्धा पहिल्यांदा विश्वास बसला नव्हता की या लाडूपासून पण लाडू तयार होतील आणि लाडू याचा पण बनला जातो. मला तर पहिल्यांदाच असं बघण्यात आलं आणि बघितलं पण पहिल्यांदाच आहे मी. तर तुम्हाला पण तसंच वाटतंय की नाही की हे बॅटर एवढं पातळ झालं, याचा लाडू नेमका कसा होईल असं वाटतंय की नाही तुम्हाला, मला नक्की कमेंट करा. तर काहीसुद्धा घाबरायचं नाही, जरी तुमचं जास्त बॅटर पातळ झालं तरी पण ते पंख्याखाली ठेवायचं. 2 ते 3 मिनिटामध्ये बॅटर असं हडकून जातं आणि लाडूसाठी ते बॅटर असं कोरडं होतं. बघा हळूहळू जसं हलवताल, पंख्याखाली ठेवताल त्यावेळेस तुमचं बॅटर असं कोरडं पडायला लागतं. आणि जर वाटलं तुम्हाला अजून पाक येईल याच्यामध्ये तर अजून पाकसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे जेवढी तुम्ही शेव कडक काढाल ना तेवढं तुमचं या शेवेमध्ये पाक एवढा पिणार ना, तर जसा जसा पाक टाकाल तसं तसं ते बॅटर कोरडं होत जाणार. पण पंख्याखाली ठेवायचं थोडा वेळ, जास्त वेळ ठेवायची पण गरज नाही. 5 ते 6 मिनिटे ठेवलं पंख्याखाली तरी पण ते बॅटर असं कोरडं फट पडतं. तर बघा आता डबल मला असं वाटतंय माझ्या आईला की पाक अजून पितंय ते बॅटर, तर उरलेला पाकसुद्धा सगळा ॲड केला आणि छान असं हलवून घेते आता त्या बॅटरला.
आता
जेवढा पाक तयार केलेला आहे तेवढा पाक या बॅटरमध्ये बसलेला आहे. म्हणजे साधारण माप मी तुम्हाला सांगितलेलं आहे, 3 चिपटे पिठासाठी 2 चिपटे साखर आणि 1.5 तांब्या पाणी, एवढा पाक या बॅटरला पुरेसा होतो. म्हणजे सर्व सामान आणि सर्व साहित्य काय काय लागते ते संपूर्ण सांगितलं. शेवटला विलायची आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घातले, शेवटलाच घालायचे म्हणजे त्याचा घरभर सुगंध पसरवतो.
तर
विलायची पूड आणि ड्रायफ्रूट्स घालून छान असं मिक्स केलेलं आहे. बॅटर आता लाडूसाठी तयार झालेला आहे. तर छान आता छोटे छोटे आकारामध्ये याचे लाडू तयार करून घेते आई. आता बघा किती पहिल्यापेक्षा सुद्धा बॅटर असं कोरडं फट पडलेलं आहे. आणि लाडू बांधत असताना पण जास्त कोरडं बॅटर जर झालं तर मग थोडासा दुधाचा हात घ्यायचा किंवा मग पाण्याचा एक थेंब हातावरती टाकायचा आणि छान लाडू बांधून घ्यायचा. म्हणजे छान असा लाडू एकजीव होतो आणि लाडू जास्त फुटत पण नाही. शक्यतो जास्त जर बॅटर कोल्ड झालेलं असलं ना तर डबल पाक नाही करायचा, नाहीतर अगोदरच आपण पाक गोड केलेला असतो, मग जर डबल पाक तुम्ही तयार केला आणि त्यामध्ये जर बॅटरमध्ये टाकला तर मग जास्त गोड लाडू होण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, शक्यतो पाण्याचा हात घेण्यापेक्षा दुधाचा हात घ्यायचा आणि दुधाच्या हाताने हे लाडू बांधून शकता.
तुम्ही बघू
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल लई मोठा पण आकार घेतला नाही आणि लई छोटा पण नाही, एकसारख्या आकारामध्ये हे शेवेचे लाडू आईने बांधून घेतलेले आहेत. तुम्हाला 100% खात्रीशीर सांगते, एकदा जर तुम्ही हा शेवेचा लाडू बनवून बघितला आईच्या पद्धतीने माझ्या, तर बघा नाव काढल्याशिवाय खरंच राहणार नाहीत तुम्ही. तुम्हाला एवढी रेसिपी आवडून जाईल ना आणि अजिबात बुरा बुरशी काहीसुद्धा येणार नाही. महिनाभर टिकणारे लाडू असे शेवेचे, तुम्ही एवढा पाक पिणारे लाडू तुम्ही कधी कुठे पाहिलेले नसतील. असे शेवेचे लाडू बनवून तर पहा आणि मला नक्की कमेंट करा की कसे झालेत. बघा तोंडात टाकताच विरघळणारा मऊ लुसलुशीत असा शेवेचा लाडू तुम्हाला आज माझ्या आईने बनवून दाखवलेला आहे. आईची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा आणि जरा जरी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.